नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापिका सुरेखा कांबळे. इयत्ता दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी सामोरे जाताना किंवा परीक्षापूर्वी करायची पूर्वतयारी या विषयावर आपणाशी संवाद साधणार आहे. मुलांनो, तुम्ही दहावी बारावीची परीक्षा देणार आहात. परीक्षेसाठी माझ्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. यशस्वी भव. विद्यार्थ्यांनो, दहावी बारावीची परीक्षा जवळ आली की तुमच्या मनावर एक ताण येतो, एक अनामिक अशी भीती वाटू लागते. अभ्यास पूर्ण झाला तरी माझे काहीतरी राहिले आहे असे पुन्हा पुन्हा वाटायला लागते. अशावेळी पालकांनी मुलांना समजून घ्यायला पाहिजे, त्यांना मानसिक आधार द्यायला पाहिजे. शिक्षकांनी मुलांशी संवाद साधून त्यांना समुपदेशन करायला हवे, तरच मुले धीरोदात्तपणे परीक्षेला सामोरे जातील, नाही का? इयत्ता दहावी बारावीच्या परीक्षा म्हणजे एक सार्वजनिक परीक्षा असतात. या परीक्षेमुळे विद्यार्थ्यांच्या जीवनाला एक वेगळेच वळण लागते, नवी दिशा मिळते. त्यांच्या आयुष्याच्या परीक्षेचा पहिला आणि दुसरा टप्पा असं समजून समाजातील सर्वच घटकांना परीक्षेला महत्त्व दिलेले आहे. शिक्षक, आई वडील, नातेवाईक, शेजापाजारी सर्वच जण विद्यार्थ्यांच्याकडे एका वेगळ्या विचाराने पाहत असतात, त्यांना मार्गदर्शन करत असतात, सूचना देत असतात आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना एक प्रकारचा ताण येतो. त्यापेक्षा आई वडिलांना खूपच जास्त ताण येतो. ताण येतो असे म्हणता येणार नाही, ते ताण घेतात असंच म्हणावं लागेल. आणि या सगळ्यांचा परिणाम हा विद्यार्थ्यांच्यावरती होतो, याचे भान आपल्याला असायला हवं. म्हणून मी सर्वांनाच विनंती करते की विद्यार्थ्यांना अनावश्यक ताण देऊ नका. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जेव्हा मार्च एप्रिलमध्ये दहावी बारावीमध्ये येता तेव्हापासूनच तुमच्या अभ्यासाची तयारी चालू असते, नाही का? मग आज अभ्यास झाला नाही असं कसं तुम्हाला वाटू शकतं? म्हणूनच म्हणतो, अजूनही वेळ गेलेली नाही. आजपर्यंतच्या परीक्षांच्यामध्ये तुम्हाला किती गुण मिळाले आहेत याचा विचार अजिबात करू नका. झाले ते झाले, आता तरी जागे व्हा, तयारीला लागा, नक्की यश मिळेल याची खात्री बाळगा. यावेळी किती गुण मिळतील, मी उत्तीर्ण होईल की नाही याचा विचार मनामध्ये आणू नका. तसे नकारात्मक विचारही करू नका.
कारण वेळ वायाही घालवू नका. दहावी बारावीचे एखादा विषय अवघड वाटत असेल तर तो समजून पुन्हा अभ्यासाला लागा. त्याचे नियोजन करा. अभ्यासाला पूरक अशी परिस्थिती तयार करा, तर तुमचा अभ्यास छान होईल. मुलांनो, वेळेचे नियोजन केव्हाही आपल्याला उपयोगी पडते. आता आपल्याकडे किती दिवस राहिले, आपले विषय कोणते आहेत, या सर्वांची तुम्ही चांगल्या पद्धतीने सांगड घाला. त्याचबरोबर एका दिवसाचं नियोजन, एका आठवड्याचं नियोजन, महिन्याचं नियोजन, परीक्षेच्या कालावधीतील नियोजन, वेळापत्रक याची आपण उत्तम तयारी करून ठेवायला हवी. परीक्षा वेळाप परीक्षेवेळेपूर्वीचे सुद्धा आठ दिवस त्याचेही नियोजन आपल्याकडे असायला हवे. एकूण काय, परीक्षा देण्यापूर्वीही आपल्याला खूप काही तयारी करायची आहे. म्हणजे बघा हं, शाळेमध्ये लेखनकाम असतं, प्रात्यक्षिक असतं, तोंडी परीक्षा असतात, प्रकल्प असतात. हे सर्वच्या सर्व परीक्षेपूर्वीच आपलं पूर्ण असायला हवं. शाळा कॉलेजमधून काही सूचना दिलेल्या असतात, गृहपाठ असतात, निबंध असतात, वह्या असतात, जनरल असतात. हे सर्व पूर्ण करून मगच तुम्ही परीक्षेच्या तयारीला लागा. नियोजन करताना घरातील तुमचे मोठे भाऊ, बहीण, नातेवाईक, आई वडील, शिक्षक यांची काहीही मदत लागली तरीसुद्धा ती घ्या, म्हणजे तुम्हाला भीती वाटणार नाही. एक विशेष म्हणजे मुलांनो, तुम्ही मनाची अशी तयारी करा की मला परीक्षेतलं सगळं येतं, मला येत नाही असं मुळीच म्हणू नका. कारण तुम्ही अभ्यास करता त्यावेळी आपण एकाग्र झालेलो नसतो किंवा एखादा घटक समजून घेतलेला नसतो, म्हणून बऱ्याच वेळेला आपल्याला आठवत नाही, वाचलेलं विसरलं असं सारखं वाटू लागतं आणि म्हणून मला येत नाही अशी भीती वाटू लागते. पण आठवत नसेल तर पुन्हा पुन्हा वाचा, पुन्हा समजून घ्या. अभ्यास वाचून लिहून करायला शिका. तुम्ही खूप हुशार आहात, पण केवळ सराव कमी पडतो म्हणून तुम्ही परीक्षेला गेला ना की नक्की तुम्हाला कळेल की अभ्यास आठवेल, पण त्यासाठी समजून घ्यायला हवं. परीक्षेला गेला की मग मनात प्रश्न पडतो, उत्तरही छान येईल का, आणि नक्की तुम्ही वाचलेलं त्यावेळेला आठवेल. मग कधी कधी असं आठवेल की एखादा प्रश्न, त्याचे उत्तर पुस्तकाच्या कोणत्या पानावर आहे, किती नंबरवर आहे, कोणत्या ओळीत आहे, असंही कधी कधी होतं आणि मग आपल्या मनाचं खरं समाधान होतं.
असून असे जेव्हा तुम्ही समजून अभ्यास कराल, अभ्यासात सातत्य ठेवाल, तेव्हा मला येत नाही असं मुळीच होणार नाही. मुलांना म्हणूनच म्हणतो, अभ्यास करा, नियोजन करा, परीक्षेत तुम्हाला नक्की चांगले यश मिळेल, तुम्ही नक्की यशस्वी व्हाल. धन्यवाद. यापुढील मार्गदर्शन मी पुढील व्हिडिओमध्ये करेल. तोपर्यंत तुम्हाला शुभेच्छा.